Avchitwadi.
सदा भाऊ, बागाचं काय नियोजन केलं यंदा?
हा, बागच काढून टाकला, बागच काढून टाकला.
हा का बरं?
अरे काय ते तिकडे एक भामटं भेटलं होतं, बाग घेतला आणि पैसेच दिले नाही निम्मे, आज होऊन अडकलेले आहेत.
हा अरे देवा, म्हणजे हायव गेलं आणि दैव गेलं म्हणायचं.
अरे मग हे ना लय अवघड आहे, भामट्यांची संख्या लई लय उजळ माथ्याने फिरत असते ती.
अरे देवा,
हा,
हो इथं बसले काय
मग काय करायचं आम्ही कुठं बसलो तर काय तुला ना काही असं होत होतं का बी.
ऐकून घ्या जा ना, ते जोडीदार तुमचा पडलं ते ताट तो पटात.
काय झालं? काट्या कुपाट्यात
हा गेलो त्याच्यापाशी, म्हणलं जाल्या जाल्या आला ना डोला ना श्वासा द्या ना पाय ना पण.
काय सांगतो?
हा
मग तू पाहिलं आहे का?
अहो, आता हाय तिथं त्याला जाल्या जाल्या त्याला उठाना ते व्हाय ना ते.
अरे उचलायचं बाहेर काढायचं ना त्याला.
मला जड त्याचा हात जड पडल्यावर झालंय म्हणून तुम्हाला म्हणलं चला येत असले तर चला मदत.
सदा भाऊ जड पडल्या.
जड पडलाय गेला का काय?
हा काय माहित भाऊ.
हो सदा भाऊ, चला बरं पटक्यान.
बरं होईन, एक माणूस कमी होईन.
काय सदा भाऊ, गावातला माणूस आहे आपल्या,
गावातला माणूस कोणता सकाळ संध्याकाळ हरिपाठ म्हणतोय, ह्या आईला दारू पिऊन सगळ्यांच्या आईला घोडे लावितोय न, गावातला माणूस आहे.
काही का असाना पण आपला माणूस आहे, आपल्याला बघावं लागेल त्याच्याकडं. चला
लाकडं विकडं नाही सांगायचे.
चला हो, बघू नंतर काय काय त्याला बघू तर या. कुठे आहे? ठीक आहे
चला पटापट सांगतो तुम्हाला. या बा या बा
काय चला पटापट कशाला
पाहतो.
बा कसं पडलाय ते
सदा भाऊ, याला तर माशा लागल्यात.
माशा लागल्यात.
हम्म
अरे गेला का काय?
हो सदा भाऊ, असं नका म्हणू.
अहो बिगर अन्न पाण्याची दारू पेल्यावर जाणार नाही माणूस तर काय स्वर्गातून खाली येईन का?
नाही, हाय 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 सदा भाऊ, हाय हाय
हाय का? हा, मग उतरल्यावर उतरण आणि उठन आणि जाईन घरी, आराम होऊ द्या त्याचा, दमलेला असेन.
सदा भाऊ, त्याने काही खाल्लेलं नसन तर जाईन मरून ते इथंच पडलं तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल त्याला.
खाल्लेलं नसेन तर मग दारू कशाला प्यायची? तुला लय काळजी. त्यांनी काही लय देव धरम करून आला का नर्मदा परिक्रमा करून येऊन दमून झोपलाय तवा त्यो.
सगळं खरं आहे, पण आता आपल्या गावातला माणूस आहे, आपल्याला न्यावं लागेल ना दवाखान्यात, असं का सोडून जमन?
अरे असे गावातले माणसं कमी झाले ना तर बरं होईल, पुण्य वाढेल गावात, हे कमी झाले पाहिजे.
सदा भाऊ मित्र आहे राव तो माझ्या बाबा, असं ना करू राव.
हा मग घाल माना खाली त्याच्या हात आणि तू जरा धडा घे, नाहीतर त्याच्या मागे आहे ना ह्या जागेवर तुझाच नंबर येईन.
सदा भाऊ
अरे नुसत्या टाका टाक्या रे त्या एक दीड क्वार्टर करता तुम्ही आहे ना पार एखादी मथुरा पाण्यात घालितान.
मी नाही पेत एवढी, कवा पडलो का मी? हो ठीक आहे, कवा पडलो का रे मी?
हा हा तू पडला ना मग लाकूडच घेतो, घाल त्याच्या मानाखाली हात.
मग ठीक आहे, धोर लागे, ठीक आहे.
माणूस किती नाते घराव त्याला.
हा माणुसकीच्या नात्याने वसकत असतो ना बोलताना तर लय.
पंडितवानी बोलत मला लय राग येतो मग येणाराचा.
हो हो. आपण असं नाही का, त्याला त्याला काही कळत आहे का भाऊ? शुद्ध आलं हाना त्याला.
हा.
हा आता कुठं हाणताय त्याला?
उचलत नाही का मग ती बाई.
हो. काय झालं भाऊ, बरी तब्येत?
अरे ठीक आहे. नाही ना राव, लय कणकण होती सगळे अंगण तीन असं भरल्यावानी वाटत आहे, लयच कस तरी होते.
चाल पळापळ केली आ.
कुठं पळापळ केली?
बसला ते पिऊन तिथं पडला तिथं तो पट्यात आ. धड मला हालता येणार ते हलवता येणार ते व्हायना.
हम्म. कुठं?
गेलो गावात, पाहिलं पार श्याम भाऊ सदा भाऊ बसेल होते.
हा.
त्यांना म्हणलं अहो चला राव जालो, असं असं झालंय त्याला. मग ते दोघ आले, दवाखान्यात नेलं तुला.
हा वय. डायरेक्ट?
हा.
आणि मग?
म्हणताय दवाखान्यात नेलं, मग आता ज- सोडलं म्हणून आलो तुला भेटायला.
हा वय.
हा, आता बरी ना तब्येत?
नाही राव, लय कणकण लय अंगण तीन दुखत होते, पण खा- वर ताप नाही आली रे घ्या.
मग
खाली ना पोटात लगे असं वळ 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 असं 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 होते राव. आय इथंच आहे.
काय रे? इथं?
हा. नको.
अयो, इथं तर तिथने असती झालो भाऊ.
हा मग काय ते इथं पट्टी केली, कुणी केली?
ते डॉक्टरने केले असेल.
हा? काढू का?
अरे न तोडू, डॉक्टरने केले असेल पण किडनी असते ती रे.
हा? हा.
बहुतेक त्या दोघांनी डॉक्टरतून किडनी काढून घेतली काय नको तुझी.
मग काय याला?
अरे तीन तोटीला जाती ती किडनी, तीन तोटी.
तीन कोटीला?
हा.
अयो माय किडनी तिकडे नेऊन ऐकली काय त्यांनी?
माहित.
आयला आता अवघडच झालं बो, तीन कोटीला ऐकली माय किडनी, आता काय करू?
अरे अरे याच्या किडनीवर पण माणूस राहू शकतोय.
मी कस काय जागा या किडनी ढाप करतो अंडाच्या, सांग ना. मायाला अजून पोरं व्हायचे आणि मी जर दारू पेलो एका किडनी माया आक वजन झेपिन का? इकडं वाकलं तर पडन ना मी खाली.
पण थोडं पेचीच बंद कर ना मग आता.
नाही नाही, मायाच्या नाही व्हायची प्यायची पण आता साधा भाऊला श्याम्याला मी सांगतच बघतच आता मी थांब.
अय अरे अय
नाही नाही, मला विचारावं लागेल माय काय केलंय. साधा भाऊ, अ साधा भाऊ
अय,
इकडे या. काय केलं बरं तुम्ही? माझं नुसतं वतनदार वतनदार म्हणतात. हा पैसेच लागत होते तर तुमचे वावर ऐकायचे ना राव, मामुळा उठले काय तुम्ही?
काय झालं काय?
काय झालं म्हणजे माय किडनी ऐकली तुम्ही, काय झालं खुशालवर थोबाड करून विचारता मला?
किडनी इकली तुझी?
मग हा मग कोणी ऐकली?
मी ऐकली का? श्याम्याला विचार, त्या श्याम्याला वावर घ्यायचं होतं, त्याने इकली किडनी तुझी.
कोणी श्याम्यानी?
श्याम्यानी किडनी इकली आणि मित्र मित्र रात्रंदिवस बस आता दिशी दोघात घेत पाजली तुला आणि तिकडे नेलं दवाखान्यात.
गप्पासा मा मित्र माझ्यासाठी नाही ऐकणार जमीन. तुम्हीच मला काय मानाचे दिसतात. तुम्ही लयच हे वतनदार म्हणतात ना, इकायचं आपलं एखादं तुकडं घ्यायच्या ना जमिनी.
झालं, मी श्याम्याला म्हणलो होतो याला दवाखान्यात नको घेऊ, याला लाकडा आणू ट्रक भर आणि टाकू याचं हे करून.
आ
तर तो म्हणला दवाखान्यात न्यायचं, ते घरी बघ पैसे आहेत पिशीभर, पंच्याहत्तर लाखाला किडनी ऐकली तुही.
किती पंच्याहत्तर लाखाला श्यामेनी
श्यामेनी लवकर जा,
आयला श्याम्याकडे बघतो जात त्याला सांगतो.
लाकूड घेऊन लाकूड घेऊन जा, हळूहळू जा, दुसरी किडनी जाईन मरून.
एक ऐकली का दोन?
एकच इकली सध्या, तो म्हणला एवढ्यात भागत आहे, जपून राहा. परत दीडशे रुपयाची दारून दुसरी किडनी गायब.
एक एक किडनी जगत आणि साधा भाऊ
जगत आहे जग, धावपळ नको करू, धावपळ नको करू, नाहीतर डायलिसिस वर जाशील.
हा बघ तू त्याच्याकडे.
आयला बायको घरी नाही तर काय काय काम करावं लागते श्याम्या, काय खरं नाही तो. बरं आहे का रे?
काय बरं आहे काय विचारतो मला?
अरे
लाल गाजऱ्या काळ्या मानाच्या काळ्या ठुसक्या फुसक्या तू आहे ना आज आटून बॉम्ब लावून फोडला पाहिजे तुला.
अरे झालं काय तुला? मला काहून हाणतो तू?
झालं काय म्हणजे वर थोबाड करून विचारतो होय, काळ्या तोंड्या काळ्या मुसक्या.
अरे झालं काय?
झालं काय हे बघ माय गिर निघली तू.
तू किडनी ऐकली?
आ
अरे येडा झाला काय? मी काय ऐकू तुझी किडनी?
काय आलं इको म्हणजे आलं माय गिरणी ऐकली तिकडं वावर घेतो वय, स्वतःची इकायची ना घ्यायची ना दहा एकर वावर. हा
मी काय ऐकू तुही? हा, आणि मला वावर घ्यायला तू काय किडनी ऐकू मी? हा
मग कुणी ऐकली माय किडनी? वरून विचारतो तोच ऐकली माय किडनी, भरून ती मला पटक्यास. आता माय किडनी कोण बसेन? आणि सांग ना डॉक्टरला किती पैसे लागतील. आता मी माय किडनी कुठं बघू रे?
ए तुला कोण म्हणलं मी किडनी ऐकली म्हणून? तुही
कोण म्हणजे साधा भाऊ म्हणले मला श्याम्याने पैसे घेतलेत बरेच, किडनी ऐकली तिकडे दोन चार एकर वावर घेतलंय.
साधा भाऊ म्हणले ना तुला?
हा कुठं पळतो माय पैसे दे ना. ए थांब थांब अय थांब
आयला जाल्याने मानव सांगितलं त्यांनी शामरावला.
थांब ए, थांब ना. आता कसा पकडू का पळतोय कसा? अरे थांब पळतो कुठं?
ए ए ए
सांग काय केलंय, कम पळतो तू?
मग तुम्हाला हाणतो का म्हणून मग?
अरे सांग ना, आराम करा. आता मी कसा जगन मग या काय किडनीवर आता कसं आयुष्य काढू? ती पाया येईन का? सांग कोणाला ऐकली तू? सांग, बघू नको टपुऱ्या डोळ्याच्या, सांग.
ए मी एकट्याने ऐकली किडनी तुही.
मग कुणी ऐकली?
सदा भाऊ पण होता सोबतीला.
मग आता साधा भाऊन तू ऐकली, मग आता मला किडनी आणून द्या तुम्ही दोघं.
अरे तू किडनी कुठं आणून द्यावा आता? ती बसली असं कोणाला तरी दुसऱ्याला. हे बघ झाले, मी काय म्हणतो, हे दारू पिऊन पिऊन आहे ना किडनी खराबच झाली होती. डॉक्टर म्हणले, ते म्हणले येते पैसे तर घ्या, मी काय करतो मी पैसे तुला देतो, ते एका किडनीवर चांगलं जग.
गपुडे अरे मला तुझे पैसे तिकडेच घालतोय नाकात. माय मला किडनी आणून दी, मला बाकीचं माहित नाही. हा
मग सदा भाऊकडे जावं लागेल ना आपल्याला मग.
नाही तर मी लय आणीन तुला, माय किडनी देतो का नाही तू?
अरे ऐक ना ऐक ना,
नाही तर मग
पैसे आहेत ना सदा भाऊकडे ठेवलेले आहेत. आता तुझी किडनी बसायची म्हणलं आपल्याला त्यांच्याकडून पैसे आणायला जावं लागेल ना सदा भाऊकडे.
हा सगळे पैसे घे, माय किडनी लगेच आपण आणून बसू.
हा सदा भाऊकडे सगळे पैसे, चल.
हा चल, तुला सोडीतच नाही गाड्या आता साधा भाऊ पर्यंत.
हो सदा भाऊ ठराव, ते काय डोक्याला वायता गिराव.
अरे
मला माय किडनी द्या काय बघा आता, नाही तर तुमच्या दोन्ही किडन्या काढीन मला पैसे सगळ्या खालून वरून सगळे कोण
तुला किडण्या काढता येत्यात?
आम्ही हाताने काढीन. माय कशी काढली तुम्ही चाकूनी?
अयो बस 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 खाली, ती दुसरी किडनी खराब होईल, इतकं नाही जालू लोड घ्यावा. काय झालं?
मी मी म्हणलं त्याला सदा भाऊ ती किडनी खराबच झाली होती डॉक्टर म्हणले, त्यामुळे विकून टाकली म्हणले, तुला पैसे देतो म्हणलं, सदा भाऊकडे ठेवलेत म्हणलं पैसे.
हम्म हम्म
ओय गप टपूर डोळ्याच्या पैसे पैसे काय करतो, पैसे घालतोय नाकात. माय किडनी दे मला.
हा त्याची किडनी आणून दे. तोच बघितला होता डॉक्टर आणि तोच बघितले होते पैसे विषय सगळं ठरवलं. मला म्हणला फक्त जाल्याला उचलून मला याच्यात रिक्षात टाका, तेवढी मदत केली तर तू माझ्याकडेच आला का?
मग आता तुम्हीच म्हणले त्याला किडनी इकली म्हणून पैसे माझ्याकडे आहेत म्हणून.
काय मी म्हणलो का? मी म्हणलो तुला किडनी इकली का? तुझ्याकडे पै याची किडनी इकली?
हा पैसे
हा पैसे माझ्याकडे
मग द्या ना माय पैसे माया किडनीचे तुमच्याकडे तर.
झाले. यांनी किडनी इकली, याच बघ याच्याकडे पैसे असते.
श्याम्या तू पैसे बर का, ते म्हणते तो ऐकली नाही तर ना मी माय इतका वाईट होणार नाही. हा मी ना
अरे मस्करी करते, पैसे त्यांच्याकडे आहेत, एवढे पैसे मी का सांभाळू?
तुला तर म्हणलं होतं जळून दे तिकडं काट्यात, म्हणला जे आलेलं आहे फार मरायला लागलाय. मी तर म्हणलो होतो तुला ट्रॅक्टर भर लाकडं आणून याचा कार्यक्रम करू.
काचा
दवाखान्यात ने तिकडं लोळत होता ना, काट्यात पडला बिनसूद, Digya आला बघा.
नाही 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 माय किडनी काढून तुम्हाला मला पेटून द्यायचं होतं काय नू. हा कार्यक्रम कस काय म्हणले आता?
नाही नाही तू किडनी श्याम्या
ऐक ना भाऊ तू जरा, हा
तुझी किडनी आहे ना त्याला काढून देऊ.
हो
आता ती किडनी आणायला पैसे आहेत का तुझ्याकडे?
त्याला सांगा.
तू ही किडनी काढून याला दी पहिली.
नको नको, त्याची लय काळ्या मानाची किडनी माय चांगली होती, मला माझीच पाहिजे.
हा मग त्याची त्याला किडनी आणून दी.
हा
ए भाऊ जे आले ऐक ना सदा भाऊ काय म्हणते ते सांगा त्याला खरं खरं.
हा सांगा.
ते बावळट येते
बावळाट दोन बाटल्या उशाला पडलेल्या कोऱ्या प्याला का पाणी टाकून बिनसूत. त्यो Digya आला म्हणला पार त्यो वर जायला निघालाय. म्हणलं नको तिकीट काढायला, अजून प्लॅटफॉर्मवर दिसतोय, ठेवा गावात. तुला दवाखान्यात नेलं, डॉक्टर कोणते काटे काढून आणले. इथं बसला होता ना येड्या बाबळीचा काटा घुसला होता, निघत होता का असा आडवा घुसला होता.
येड्या बावळीचा काटा घुसला होता तिथे,
डॉक्टरला तर पैसे आम्ही दिले, गाडी आमची, आणि तो या किडन्या ऐकायला. तुझी किडनी इतकी चांगली राहिली का? दारू पिऊ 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 गेलती ना खराब होऊन ती, आणि तू ही किडनी की तो, आणि किडनी अशी लगेच काढून इकायला ती काय आरसा आहे का?
भाजीपाला आहे होय.
आरसा आहे, गाडीचा नट खोलले दुसऱ्या गाडीला टाकला.
हा दिला टाकून.
ते
मग तुम्ही माझी किडनी नाही ऐकली?
काय गायबाने.
किडनी इकायला आणि किडनी इकून एका दिवसात माणूस घरी येतं का?
ते deputy चं झुराळ नाही का एवढं एवढं बुट्ट, ते म्हणलं तू किडनी साधा भावनी त्यांनी इकली, त्यांना आडी घ्या, त्याला लय पैशाची आशा आहे म्हणून.
ठीक आहे. ऐका सदा भाऊ, आता हे कोणाचं ऐकतोय?
परत असे उलटे कुटाने श्याम्या माझ्याकडे आणू नको. उपकार केला आणि वायाला गेला. ह्यो आमचे वावरही कायला निघाला होता त्याच्या किडनीसाठी.
तुमच्याकडे आणू नको म्हणजे,
एवढी तर किडनी याची आहे मोठी. तू ती किडनी आहे ना ती बघ गेला विचार, किडनी कोणी केली कोणी काढली त्याला पत्ता माहिती आहे.
तुमच्याकडे आणू नको म्हणजे. हा मी मी माझा विचारतो, तुमचं नाव घेतलं होतं म्हणून तुमच्या दारात आलतो तोंड आपटायला.
भेट.
तुम्ही म्हणले खरं आहे राव सदा भाऊ, कोणाचं भलं करायचे दिवसच नाही राहिले. म्हटलं पर डे जरा दवाखान्यात घेऊ चांगलं, तर ते आपल्याच भोवती आले.
हा आणि तो सांगितलं होय माझ्याकडे पैसे ठेवायला दिलेत,
तुम्ही म्हणले मग मला मग सांगावं लागलं, तुमच्याकडे जाणावं लागलं त्याला.
माझ्याकडेच आणावं लागले होते, त्याच्याकडे न्यायला बी तू ये आणि त्याला पाठवून तू दी.
मग बरं येऊ का सदा भाऊ, नका रोय तर करून घेऊ.
झोप मोडावली दुपारी दुपारी बघत बसलो होतो मोबाईल.